ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हनी ट्रॅप प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं पाहिजे, सुप्रिया सुळे. नवी मुंबईतील खारघरमध्ये निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं शिलाई मशीनचे वाटप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना सुप्रिया सुळे यांनी मराठी भाषेबाबत आपले परखड मत व्यक्त केलं. हनी ट्रॅपवर बोलताना मुख्यमंत्र्यांनी यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. जे काही खरं असेल ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनाच माहीत असेल, अशी प्रतिक्रियाही खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली. पाहूया त्या पुढे काय म्हणतात.
एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारनी 2100 रुपये करतील हे सांगावं, ते 2100 रुपये करावे आणि ड्रग्ज आणि दारू याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं आहे की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्जच्या बाबतीतही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसतायत, मुलं त्याच्या आहारी जात आहेत, एक पिढी वाया जाईल, त्याला वाचवण्यासाठी सरकारनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा आहे.
हिंदीला आहे, मात्र आमदारांनी विरोध का नाही केला?
विरोध झालाय मला वाटतं त्याच्यावर, म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
मुख्यमंत्र्यांनी आताच एक वक्तव्य केलंय की त्रिभाषा भाषा म्हणजे तिन्ही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजेत आणि इंग्रजीला पाठिंबा देता हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाहीये.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, 3 भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली जात नाही.
मला असं वाटतं हनी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय आहे, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर देखील आहे, त्यांनाच विचारणं संयुक्तिक आहे.
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेश अध्यक्ष मिळाले, भूमिका त्यांची कशी असणार आहे, ते जबाबदारी स्वीकारतात.
कुठल्याही पक्षामध्ये दर 3 ते 5 वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला, ही प्रक्रिया असते आणि ह्या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतच ना. आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना.
1500 रुपयाचे महिलांना मानधन.
आपका जो महाराष्ट्र के सारे चैनल्स पे आ रहा है, मेरे ख्याल से महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है, जो होम मिनिस्टर है इस राज्य के, वही टिप्पणी कर पाएंगे कि एक्चुअली क्या है. बहुत चर्चा टीवी पे भी हो रही है, असेंबली में चर्चा भी हो रही है. नाना पटोले जी ने कल असेंबली में ये मुद्दा भी उठाया, तो मेरे ख्याल से महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी जो होम मिनिस्टर है वही कह सकते हैं कि सच क्या है.
मुख्यमंत्री इन्होंने ऐसा भी कहा है कि हिंदी भाषा का जो अपमान करेगा उनको मतलब सबक सिखाएंगे.
महाराष्ट्र बहुत संस्कारी राज्य है और ये भारत की संस्कृति है.
हम किसी का कभी भी अपमान कल नहीं करा, आज नहीं और कल भी नहीं करेंगे. ये बहुत संस्कारी महाराष्ट्र है और यहाँ के लोग भी बड़े संस्कारी है और हम हर भाषे का हमेशा, हर राज्य का, हर प्रांत का, हर व्यक्ति का हमेशा महाराष्ट्र ने सम्मान ही किया है. ये दुख की घटना है कि महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है उनको अगर ऐसा लगता होगा तो ये बहुत दुख की बात है, क्योंकि वो महाराष्ट्र के नेता है और अगर महाराष्ट्र के नेता ही महाराष्ट्र के खिलाफ बोलने लगे तो ये कितनी दुख की बात है हम सबके लिए.
राष्ट्रवादी के नए प्रदेश.